दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट. एवढं लाईव्ह इथलं थोडंसं केलं म्हणजे मला पुढलं पण काय नाही, थोडं इथलं लाईव्ह करून पुन्हा मधलं गेलं यायचं.
जिल्हा परिषद उभारणी.
काय पडला आपला आवाज जास्त घेतो.
बोला की आपा.
भाऊ नीट पडवते
मोबाईल लॅग मारायला.
कसं आलं
कशावर लाईट चालू आहे? लाईव्ह कशावर चालू आहे? नाही घेतला. ते याच्यावर युट्यूबवर चालू आहे. म्हणजे इकडे दाखवा.
तेर गट पुढे येतील. तेर आणि आळणी गट पुढे येतील. उमेदवार व प्रतिनिधी.
अ, सर्वांना विनंती आहे, तेर गटाचे आणि तेर आणि आळणी गणाचे सर्व उमेदवार या पुढं, उमेदवार आणि प्रतिनिधी आणि सर्वांनी I card सोबत ठेवा, वर लावा, मोबाईल बाहेर ठेवा, शाई पेन बाहेर ठेवा. काहीही आपल्या सोबत वस्तू नको, काडीची पेटी नको किंवा इतर कोणतीही वस्तू नको. कशाला सर्वांनी पत्र लावा, सर्वांनी मोबाईल बाहेर ठेवा. तेर आळणी, फक्त तेर आणि आळणी.
काय तुमच्या जागी.